तू पहिल्यासारखा राहिला नाहीयेस.
चॅटमधल्या पहिल्याच वाक्यानं त्याचं कामातलं लक्ष उडालं. आता काय झालं? त्यानं काळजीने विचारलं.
काही नाही, जाऊ दे. तिनं तोंड वाकडे, लाल बुंदे, भुवई उडवे इमोजी टाकले.
अशा प्रसंगी काय करायचं असतं हे त्याला लग्नाच्या 10 आणि व्हॉट्सअपच्या 6 वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवानंतर नीटच माहीत झालेलं होतं. अगं सांग ना, काल तुला फोन केला नाही त्याचा राग आलाय का तुला?
कालचं काय विशेष? हल्ली फोनच करावासा वाटत नाही तुला, चॅट करायलाही वेळ नसतो. आता काही बोलणार नाहीस, माहिती आहे मला. मी इकडे एकटी असते, सगळं घर सांभाळते, काही कुरकुर न करता ते पण. मुलांचं बघा, सासूबाईंचे मूड सांभाळा, दळणं टाका, कामवाली आली नाही तर तिची कामं करा, मुलांना आणायला जा, त्यांच्या परीक्षेचा अभ्यास घ्या, प्रोजेक्ट्स पूर्ण करा, बिलं वेळेत भरण्यासाठी धावपळ करा. आज पाणी आलं नाही, उद्या गॅस संपला तर त्यामागे धावा, पेस्ट कंट्रोल करून घ्या, कुरिअर गहाळ झालं तर ते निस्तरा, वेळेवर सगळे हप्ते भरा, मुलांना प्रदर्शनं दाखवायला न्या, आवडते सिनेमे दाखवा, एखाद दिवशी बागेत न्या, बाहेर खायला न्या, बाहेरचं बाधलं तर घरी त्यांच्या आवडीचं चमचमीत रुचकर खाणं करा, तुझ्या आईची तब्येत बिघडली तर हॉस्पिटलची धावाधाव करा. हे करता करता नाकी नऊ येतात माझ्या. तुझं बरं आहे रे, तू तिकडे नोकरीच्या निमित्तानं घरापासून लांब असतोस, मजेत असतोस. का बोल की आता, आता काही सुचणार नाही तुला. कंटाळा आला असेल ना माझ्या बडबडीचा. साधं दोन शब्द टाईप करायचाही कंटाळा आला असेल, हो ना?
अगं नाही ग बाई, असं काही नाहीये.
मग कसं आहे?
ऐक ना.
काही बोलू नकोस, जा. झोप आली असेल तुला. Good night.
Good night darling.
Bye. उद्या फोनसुद्धा करू नकोस, साधं चॅटही करू नकोस. हां,
By the way.
काही सांगू नकोस, मला झोप आली आहे, दमली आहे मी खूप.
बरं, पण मी फक्त एवढंच म्हणणार होतो की
काही बोलू नकोस, बाय.
DP मस्त आहे का तुझा? बारीक झालेली वाटतेस जरा.
ए हो, खरंच खरंच बारीक वाटतेय ना? वाटलंच होतं, तरी मला खात्रीच होती की ह्या डाएटमुळे मी बारीक होणारच. अरे तुला माहिती आहे का, गेल्या महिन्यात घेतलेले ड्रेस मला आता लूज व्हायला लागलेत. तुझा विश्वासही बसणार नाही. खरंच खरंच वेगळी दिसतीये ना मी? म्हणजे माझं मला जाणवत होतंच आणि मैत्रिणी पण म्हणाल्या, आणि आज तुझ्या लक्षात आलंय त्यामुळे अगदी खात्रीच झाली आहे माझी. तुला माहिती आहे का, हल्ली ना मी
गनिमी कावा. लेखक अभिजित पेंढारकर. अभिवाचक अभिजित पेंढारकर आणि प्राची कुलकर्णी गरुड.